हिंगोलीच्या औंढा नागनाथ येथील बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू नागनाथाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. राज्यासह दिल्ली, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, मुंबई, पुणे, नाशिक, लातूर, नांदेड, हिंगोली आणि पंचक्रोशीतील भाविकांचा देखील यामध्ये समावेश होता. बम बम भोले श्री नागनाथ महाराज की जय या जयघोषाने परिसर भक्तिमय झाला होता. प्रभू नागनाथांच्या दर्शनासाठी अनेक भाविक अनवाणी मंदिरामध्ये आले होते. प्रभू नागनाथाला दुग्धाभिषेक करून महापूजा करण्यात आली. महापूजेनंतर मध्यरात्री दोनच्या सुमारास भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर खुलं झालं. भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या. गर्भगृहामध्ये जाऊन दर्शन घ्यावं लागत असल्याने आणि जाण्या येण्याचा एकच मार्ग असल्याने दर्शनासाठी वेळ लागत होता. तरीही भाविकांनी शांततेमध्ये प्रभू नागनाथाचं दर्शन घेतलंय. श्रावण महिन्यातील तिसऱ्या श्रावण सोमवारी पोलीस प्रशासनाच्या वतीने नागनाथ मंदिरामध्ये कडक बंदोबस्त ठेवला होता. हर हर महादेव बम बम भोलेच्या जयघोषाने नागनाथ मंदिर दुमदुमून गेलं.